Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
गौतमी पाटील हे नाव आजकाल सर्वांनाच माहिती आहे. गौतमी पाटील ही महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्यांगना आहे, जिच्या नृत्याचे अनेक लोक चाहते आहेत. मोठ्यापासून लहानापर्यंत अनेकांना तिचे नृत्य आवडते. अनेक महिला देखील तिच्या चाहत्या आहेत. गौतमी सोशल मीडियावर सक्रिय असून ती नेहमी तिचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. सोशल मीडियावर नेहमी तिच्या नृत्याचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. गौतमीचे नृत्य पाहण्यासाठी प्रेक्षकांची गर्दी होत असते. अनेकदा स्टेजवर तिच्या नृत्याने तरुणाला घायाळ करताना दिसते. कधी महिलांसह तर कधी चिमुकल्यासह ती नाचताना दिसते. सध्या अशाच एका चिमुकलीसह नृत्य करताना गौतमी पाटीलचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये पाहू शकता की गौतमी स्टेजवर नृत्य करत आहे. तेवढ्यात एक मुलगी धावत येते आणि गौतमीला मिठी मारते. चिमुकल्या चाहत्याचे प्रेम पाहून होणारा आनंद गौतमीच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतो. ती तिच्या चाहत्याला मिठी मारते आणि तिच्यासह नृत्य करते. गौतमीच्या शैलीमध्ये ही चिमुकली देखील नाचताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. दोघींनी जबरदस्त नृत्य सादर केले आहे. नेटकऱ्यांनी गौतमी आणि तिच्या चिमुकल्या चाहत्यांचा व्हिडिओ फार आवडला आहे. गौतमी पाटीलला तुम्ही नेहमी नृत्य करताना पाहिले असेल, पण गौतमी पाटीलचे अनेक व्हिडिओ समोर आले आहेत, ज्यामध्ये ती लहान मुलासह वेळ घालवताना दिसते. कधी त्यांच्यासह डान्स करताना दिसते, कधी संवाद साधताना दिसते. गौतमी पाटीलचे हे वेगळे रूप प्रेक्षकांना पाहायला मिळाले आहे. इंस्टाग्राम ऑफिशियल गौतमी नऊशे एक्केचाळीस या अधिकृत अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. लोकांनी व्हिडिओवर विविध कमेंट केले आहेत. काहींनी दोघींच्या डान्सचे कौतुक केले आहे, तर काहींनी गौतमी पाटीलवर टीका देखील केली आहे.
सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.